नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आमदार धनंजय मुंडे यांच्यावर घातपातचा कट रचल्याप्रकरणी गंभीर आरोप करत या प्रकरणात राजकारण केल्याबद्दल थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. जरांगे यांनी आपल्या जीवाला धोका असल्याचा दावा पुन्हा एकदम ठामपणे केला असून या संपूर्ण प्रकरणावरून सरकारवरील आपला विश्वास उघड झाला असल्याचं स्पष्ट केलंय. सोमवारी अंतरवाली सराटी येथे प्रसार माध्यमाशी बोलताना जरांगे पाटील यांनी अत्यंत स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या हत्येचा कट रचण्यात आला होता, ती घटना अत्यंत खरी आहे, असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. माझा घातपात धनंजय मुंडे यांनी घडवून आणला होता. मी असे असल्याचे असल्या हिजळ्या चाळे करणाऱ्यांना मोजत नाही, असं अत्यंत कठोर शब्दात त्यांनी मुंडे यांच्यावर हल्ला चढवलाय. त्यांनी तिथे जाऊन अजित पवारांना सांगितलं, मी जो जरांगे पाटलांचा घातपातचा प्रयत्न केलाय त्यांच्या चौकशीपासून मला वाचवा. मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकांना मराठ्यांची लोकं मारतील. तेव्हापासून तो फरार आहे. मला वाचवा म्हणून अजित पवारांच्या पायावर तो लुंडाकला होता, अशी जहिरी टीकाही त्यांनी केली. जरांगे पाटील यांनी या प्रकरणाला संरक्षण दिल्याबद्दल थेट फडणवीस यांना लक्ष्य केलंय. जरांगे पाटील म्हणाले, वर्षा बंगल्यावरच्या देवबाप्पाने सांगितलं जणू चोवीस तारखेला पूजा कर वैद्यनाथची आणि लाग प्रचारला. फडणवीस साहेब, तुम्ही यात राजकारण करायला नको होतं. धनंजय मुंडेंच्या पापामध्ये तुम्ही का सहभागी झालात? धनंजय मुंडेंनी माझ्या घातपातचा प्रयत्न केला, त्याला चौकशीला बोलवा, त्याला अटक करायला पाहिजे होती, त्याला अटक का केली नाही, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. आमचा आता सरकारवरचा विश्वास उडाला आहे, एवढा नालायक सरकार आम्ही अजून बघितलं नाही, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.